मुंबईमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. शाळेत नववीच्या वर्गात हा सर्व धक्कादायक प्रकार घडलाय. नेमकं काय घडलं घटना पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. संजय असं अटक करण्यात आलेल्या शिक्षकाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी गावदेवी परिसरात असलेल्या एका शाळेत नववीच्या वर्गात शिक्षण घेते. याच शाळेत आरोपी संजय हा शिक्षक म्हणून कार्यरत आहे. वर्गात असताना आरोपी अल्पवयीन मुलीसोबत जवळीक साधून तिला चुकीचा स्पर्श करीत होता. सुरुवातीला मुलीने याकडे दुर्लक्ष केलं, मात्र दिवसेंदिवस आरोपीचे घाणेरडे कृत्य वाढतच चालले होते. शिक्षकाचे असे घाणेरडे कृत्य वाढत असल्याने मुलीने या प्रकाराची माहिती आपल्या आईला सांगितली. मुलीचा विनयभंग झाल्याचे कळताच आईने तातडीने गावदेवी पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी आरोपी शिक्षक संजय याच्या विरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलिसांनी नराधम शिक्षकाला अटक देखील केली आहे. या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. विशेष म्हणजे हा शिक्षक मागील अनेक दिवसापासून शाळा सुटल्यावर पीडित विद्यार्थिनीचा पाठलाग करायचा अशी देखील माहिती समोर आली आहे.